Hi guys, good morning. शेकले शेकते इथं. साडेपाच वाजता आले. आता बघा सूर्य पण उगवलाय. सूर्यमा थंडी वाजती भरपूर. वा, तुमच्याकडे आहे का थंडी? आमच्या इकडं भरपूर थंडी बाबा. आता ओसावाले चाललेत कामाला. आता गाड्या घ्यायचा आता सकाळ सकाळ ब्लॉग पण काही घेता नाही आला. म्हटलं आता थोडंसं घ्या. थंडी भरपूर आहे ना. तिथं ऊस पेटून गेला ना, तिथे शेकोटी करते ते. मग दाखवू का? दाखवते तुम्हाला. दिसलं का? बॅक कॅमेरा हे होत नाही. भाजलं असतं बाबा, भाजला असतो. थंडी एवढी वाजते ना, पर बोलायला सुद्धा काय सुचत नाही, काय बोला म्हणून. ते भरपूर थंडी, भरपूर. ते नदीजवळ असल्यामुळे अजूनच थंडी वाजते. सूर्य उगवलाय कसं वाटतंय मस्त ना. सकाळ मी व्हिडिओ बनवते, लोक बघा माझ्याकडे काय करते केले मोबाईल घेऊन. असं चालतंय. सर्व गार दिसते मागं. सकाळ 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 असं भारी वातावरण वाटतंय ना. पण थंडी तर एवढी असते की ज्याला म्हणतात त्याला. आणि वातावरण पण खूप छान वाटतंय. मस्त शेकोटी करायची, मस्त कपात चहा. हा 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 हा. लोक फिरतात गाडी घेऊन. हो, आज शनिवारी, आज सकाळची शाळा आहे, पोरं पण चालले शाळेला इथं सगळे. रोड चालू झाला. रोड तर कधी बंदच नसतो म्हणायला, पण आता कंटिन्यू चालू झाला. चला, बाय बाय.